बंधन कपात होणार, निकाल दिला जातोय. आज या ठिकाणी श्री मल्हारी म्हाळसाकांत यात्रा मलवडी आणि मल्हारी म्हाळसाकांत देवस्थान ट्रस्ट मलवडी आणि भव्य आणि दिव्य 20 भागाचं एक आदत एक बैल मैदान संपन्न झालं, ज्या मैदानामध्ये जवळपास 458 स्पर्धकांनी सहभाग घेतला. पहिले 5 गट 7 ने झाले आणि नंतरचे 47 गट हे 9 ने झाले. एकूण 52 गट झाले. त्यामध्ये या ठिकाणी 8 सेमी झाले आणि 8 गाड्या फायनल साठी पळाल्या. तो पंचाने दिलेला निकाल या ठिकाणी घोषित होतोय. तास क्रमांक 2 वरून पाहिली गाडी काळूबाई प्रसन्न फोनशिरस. काळूबाई प्रसन्न फोनशिरस हा गाडी मालक आजच्या मैदानामध्ये 8व्या क्रमांकासाठी पात्र झाले.
सुंदर गाडी पळाली. नितीन वाघमारे फोनशिरस यांचा स्वराज आणि त्याच्या जोडीला पळाला रमेश पवार सोनेवाडीकरांचा माद्या. या आजच्या मैदानातील 8व्या क्रमांकाचे मानकरी.
मल्हारी म्हाळसाकांत यात्रा मलवडी यांच्या वतीनं आयोजित भव्य आणि दिव्य आदतबैल मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी. तास क्रमांक 1 वरून आलेली गाडी दानाई देवी प्रसन्न चंदूरावर तोंडोली रेवडी या गाडीचा 7व्या क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. संतोष पवार यांचा आदत किंग सोन्या आणि त्याच्या जोडीला पळाला स्वरा बुदावले कनेरखेड यांचा स्पीड किंग मल्हार. या आजच्या मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी.
मल्हारी म्हाळसाकांत यात्रा मलवडी आणि देवस्थान कमिटी मलवडी आयोजित भव्य आणि दिव्य एक आदत बैल या मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी. तास क्रमांक 8 वरून आलेली गाडी श्रावणी दत्ता शिंदे पाटकर या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. श्रावणी दत्ता शिंदे पाटकर आणि संतोष पवार कुमटे यांचा विठ्ठल आणि त्याच्या जोडीला पळाला विशाल विरकर विरकरवाडी यांचा आदत किंग रुद्रा. हे आजच्या मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी.
आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी मल्हारी म्हाळसाकांत यात्रा मलवडी आयुध भव्य आणि दिव्य आदत बैल मैदानातील 5व्या क्रमांकाचे मानकरी. तास क्रमांक 4 वरून आलेली गाडी संत बाळूमामा प्रसन्न काजळ पैलवान मनोज पाटील आणि संग्राम सतीश वलेकर उंबरमळे या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. मनोज पाटील काजळ यांचा आदत किंग बैजा आणि त्याच्या जोडीला संग्राम सतीश वलेकर उंबरमळे आणि श्रेयस शिंदे श्रेयस रवींद्र फडके यांचा लक्ष हे आजच्या मैदानातील 5व्या क्रमांकाचे मानकरी.
आजच्या मैदानातील चतुर्थ आणि तृतीय हे 2 क्रमांक विभागून 3 नंबर साठी देण्यात आलेले आहे. म्हणजे चौथ्या आणि तिसऱ्या क्रमांकाचे बक्षीस एक केले जाईल आणि दोघांना सामान करून वाटले जाईल आणि त्यांना तृतीय आणि चतुर्थ क्रमांकाची डाली चिठ्ठीवर दिली जाईल. त्यामध्ये सामन्याचा निकाल आहे तास क्रमांक 3 वर पाहिली गाडी रणजित खाडे पळशी पोलीस आणि पाचव्यावरून पाहिली गाडी शिरसुबाई प्रसन्न हनुमंत मदने फलटण या गाड्यांचा दोन्ही गाड्यांचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. श्रेयस रवींद्र फडके यांचा पब्लिक किंग लक्ष आणि त्याच्या जोडीला आदत किंग रणजित पोलीस यांचा सुलतान. आणि तास क्रमांक 5 वर पळाली गाडी, सुंदर गाडी पळाली. वस्ताद संदीप शेंडगे यांचा शंकरपाळ्या आणि बाळासाहेब हनुमंत मदने यांचे बंधू हे दोन्ही आजचे 3 आणि 4 नंबरचे दोघात सामना जाणार. 3 आणि 4 या दोघांच्या मध्ये सामान देण्यात येणार आहे.
मल्हारी म्हाळसाकांत यात्रा मलवडी आणि भव्य आणि दिव्य एक आदत बैल या मैदानामध्ये दोन गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्यामध्ये द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 7 वरून आलेली गाडी सरपंच दीपक सावंत पिडाचीवाडी फलटण या गाडीचा द्वितीय क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. सरपंच दीपक सावंत यांचा आदत किंग वादळ शेठ आणि त्याच्या जोडीला पळाला प्रदीप नाना खोंडे माळशिरसकरांचा महाराज हे आजच्या मैदानातील तृतीय माळेगावकरांचा महाराज हे आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
आणि श्री मल्हारी म्हाळसाकांत यात्रा मलवडी आणि मल्हारी म्हाळसाकांत देवस्थान ट्रस्ट मलवडी आयोजित एक आदत एक बैल मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी रुपये 1 लाख रुपयाचे मानकरी तास क्रमांक 6 वर नवी गाडी शंभू फॅन्स क्लब फिदाल या गाडीचा प्रथम क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. शंभू फॅन्स क्लब बिदाल आणि विघ्नेश निकम बिदालकरांचा शंभू आणि त्याच्या जोडीला गणेश शेठ फडतरे, ज्ञानेश्वर फडतरे यांची मेंढी हे आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी. सुंदर गाडी पळवली. फलटण तालुक्याची मुलुक मैदान येतो आणि गुलालाचा बादशाह सोमादेव तळपकरांची आजच्या.